शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये अवैधरित्या डान्सबारा आजही चालू आहे मटका चालू आहे बेकायदेशीरित्या दारू विक्रीची चालू आहे मी शासनाला पालकमंत्र्यांना विनंती केली की हे तर थांबलं पाहिजे आणि पुढच्या पिढीला जरा कुठंतरी एक आदर्श द्यावा असं वाटतं याचबरोबर आमच्या ज्या राष्ट्रीय महामार्गावरती बाहेरचे भक्तगण येत असतात गाड्या घेऊन परिवारासहित येत असतात या परिवारासहित आलेल्या गाड्यांना बाहेरच्या गाड्यांना अडवणूक करणं आणि त्यांना नको त्या त्रास देऊन नको त्या दंडाच्या पावत्या नको त्या काय तपासणी करावी पण जाचक अट घालून त्या परिवाराला त्रास देऊ नये जेणेकरून बाहेर जिल्ह्यातल्या लोकाला माझ्या या सोलापूर जिल्ह्यात यायलासुद्धा नको वाटायला लागलेला आहे याच्यावरती थोडंसं नियंत्रण ठेवा म्हटलं किंबहुना कनिष्ठ पोलिस अधिकारीसुद्धा गणवेशामध्ये शासकीय वाहनामध्ये जातात आणि रेड करायला जातात आणि त्याच्या अगोदर त्याचा व्हिडिओ सोशल मीडियाच्या मार्फत व्हिडिओ तयार करतात आणि त्याला पुढे पाठवतात म्हणजे काय कसा तपास लागला हे गंभीर विषय आज जरा थोडीशी घेतलेले होते मला खतर आहे की तुम्ही सुभाग याच्यावरती गंभीर प्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद